एवढ्या तीस पस्तीस वर्षामध्ये आमच्याकडे सर्वात महत्त्वाचा प्रश्न राहिला तो कळमोडीचा धरणाचा.
त्यांच्याच संग जाणार आम्ही, हा आम्ही दुसरं कुठं जाणार नाही. क- काही हो त्यांचं उद्या, ते आमची आहेत, आमच्या रक्तातली आहेत.
तरी नेहमीच संपर्कात आहेत आपल्या, म्हणून आपण आपल्या तालुक्यातील माणसांच्या पाठीमागे उभं राहायचं असा थोडा ज्येष्ठांमधून सूर येतोय. पक्षाची काही घेणं देणं नाही, जो काम करेल तो निवडून येईल. आता आपण आहोत सातगाव पठारातील अजून एक महत्वाचं गाव थुगाव या ठिकाणी. तेथील सरपंच आणि तेथील काही कार्यकर्ते आहे, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता जी लोकसभा निवडणूक आहे याच्यात आता अ, वळसे पाटील आणि आढळराव पाटील तर हे दोन्ही गट एकत्र झाले, आता तुम्ही याच्याकडे कसं पाहताय?
हे दोन्ही गट एकत्र झाले तालुक्याच्या दृष्टीने आमच्या एकदम आनंदाची गोष्ट आहे. दोन नेते एकत्र झाले तर अ, जो तालुक्याचा होणारा विकास आहे हा अजून भरपूर प्रमाणात वाढला जाईल आणि त्यामुळे तालुक्यातील जे असणारे प्रश्न आहे हे मार्गी लागून तालुका एक सुजलाम सुफलाम होईल अशी आमची अपेक्षा आहे.
ते येत्या लोकसभेमध्ये दोन्ही उमेदवाराबद्दल काय अपेक्षा आपल्या?
आता अमोल कोल्हेला मागच्या वेळेस आम्ही मतदान केलं, पण पाच वर्षात ते काय एकदा पण आमच्याकडे फिरकले नाही. कामाचा विषय तर दूरच, आम्ही एक प्रस्ताव पण दिला होता त्यांना, तो पण मार्गी लागला नाही आणि ते अजूनपर्यंत आमच्या गावाकडे किंवा आमच्या पठारावर फिरकले नाही. आणि आढळराव पाटील हे अ, जनसामान्यांचे नेतृत्व आहे, अ, तसेच वळसे पाटील यांनी आमच्याकडे तीन वर्षात जवळजवळ दीड ते पावणे दोन कोटीची कामं दिली आणि आढळराव पाटील पण अवेलेबल असतात कधी पण जा, सर्वसामान्यांसाठी एक अ, उपलब्ध असणारं व्यक्तिमत्व आहे.
इथेही आढळरावांची उपस्थिती आणि डॉक्टर कोल्हेंची अनुपस्थिती हाच थोडा चर्चेचा विषय येतोय. अजूनही काही तरुण आहेत, यांच्याकडून आपण थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊ. काय सांगाल आपण?
तर सांगायचं म्हणजे एवढ्या तीस पस्तीस वर्षामध्ये आमच्याकडे सर्वात महत्त्वाचा प्रश्न राहिला तो कळमोडीचा धरणाचा. तर साहेबांनी त्या ठिकाणी वळसे पाटील साहेबांनी आतापर्यंत कळमोडीचं धरण पण बांधून झालं, वेळ नदीवरती कोल्हापुरी प- पद्धतीचे बांधारे पण केले, त्यांचं खोलीकरण पण त्यांनी वेळोवेळी केलं. त्यांची अपेक्षा त्यामागे एवढीच होती की सातगाव पठाराला पाणी मिळावं, परंतु काही तांत्रिक अडचणामुळे ते राहिलं होतं. पण आता हे चालू वर्षी मोहिते पाटलांनी सुद्धा त्या कामासाठी हिरवा कंदील दिलेला आहे, त्यामुळे आता सातगाव पठाराला सुद्धा पाणी मिळण्याची अपेक्षा ती शंभर टक्के पूर्ण होईल. आणि अ, आढळराव पाटील हे आमचे खासदार म्हणूनच आम्हाला या सातगाव पठारासाठी पाहिजे, कारण ते कायम या ठिकाणी अवेलेबल असतात आणि त्यांचे अ, जनसामान्यांचं नेतृत्व पण आढळराव पाटील आहे.
कुठेतरी मोहिते पाटील आणि वळसे पाटीलांचं आढळरावांबरोबर येणं हे यांचा जो पाण्याचा जो मुद्दा आहे कलमोडीचा, त्याच्या अं, त्याला लागणाऱ्या विलंबाकडे हे कुठेतरी आता सकारात्मक दृष्टिकोनातून आणि थोड्या आशेकडून पाहत आहेत असे यांच्या प्रतिक्रियेतून समजते. आपण काय सांगाल बाबा?
आता मी काय बोलणार, मी झालो शंभर वर्षाचा.
आता आपला अनु आपला अनुभव थोडा ग-
आता ते त्यांचं आमचं जीवन आमचं जीवन समजा आढळराव पाटील आणि दिलीप पाटील यांच्याबरोबर आतापर्यंत आम्ही त्यांच्यापर्यंत आतापर्यंत आलो.
हा. हा. मग आता ही निवडणूक
हे निवडणूक त्यांच्याकडे संग जाणार आम्ही. हा, आम्ही दुसरं कुठं जाणार नाही. क- काही हो त्यांचं उद्या, ते आमची आहेत, आमच्या रक्तातली आहेत, आम्हाला ते करणंच आहे.
हा. आढळराव पाटील आणि वळसे पाटील सांगतील तेच, त्यांच्याबरोबर जाणार, ते कुठेतरी आम्हाला रक्तातले वाटतायत. काय सांगाल?
अमोल कोल्हे फिरकलेच नाही इकडं, मग आम्ही आढळराव मागं जाणार, हीच आमची भूमिका.
हा. तुम्हाला ते दिसलेच नाही परत मतदारसंघात कधी.
नाही नाही.
बाबा आपण काय सांगाल?
हाय, आता हे चालले आमचं, आम्ही हेच धरणार, आपले तालुक्यातले दोन्ही माणसं त्यांनाच मतदान करू.
त्यांनाच मतदान करणार. आपण काय सांगाल?
आपल्याच तालुक्यातली माणसं धरायची, दुसरी तरी काय आलं ना.
हा. आपल्या तालुक्यातली का का धरायची?
ते काय मग आपल्याच संपर्कात आहे, कामं चांगली करतात, आपले व्यवस्थितपणा असतो.
कुठेतरी नेहमीच संपर्कात आहेत आपल्या, म्हणून आपण आपल्या तालुक्यातील माणसांच्या पाठीमागे उभं राहायचं असा थोडा ज्येष्ठांमधून सूर येतोय. थोडे तरुण आहेत, आपण त्यांच्या पाहू. काय सांगाल?
साहेब आणि आढळराव.
साहेब आणि आढळराव. आपण काय सांगाल?
आपले काय दादाच.
दादाच.
आढळराव पाटील, आढळराव पाटील आहे ना आमच्या जवळचे आहेत आणि त्यांनी भरपूर अशी कामे केलेली आहे आणि ते आता राष्ट्रवादी गेल्यामुळे वळसे पाटलांची परत त्यांना साथ मिळालेली आहे. मग पाहिजे तर विकास आहे ना त्या पद्धतीने व्हायचा आहे, त्या पद्धतीने दादा करणारच आहे. वनली दादा.
ओनली दादा.
हा, शिवाजी आढळराव पाटील.
कुठेतरी दोघांचं एकत्र येणं हे ह्या सातगाव पठारावरच्या भागात थोडंसं सकारात्मक दृष्टिकोनातूनच सर्व नागरिक पाहत आहेत. इथे कार्यकर्त्यांना ते फायद्याच दिसतंय थोडं.
यांच्याकडे
काय सांगाल थोडी लोकसभा निवडणूक कसं वाटतं वातावरण?
लोकसभा वातावरण आढळराव पाटलांच्याच बाजूनी, कारण शंभर टक्के निवडून येणार आणि कामं पण केलेली आहे त्यांनी चांगली.
का? आपण ते आता रा- याच्यातून शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेले.
नाही, राष्ट्रवादीत जाऊन दे, पण आपल्याला काय का विकास झाला पाहिजे गावचा.
तुमच्यासाठी पक्ष बदल महत्वाचा नाही.
नाही, पक्ष महत्वाचा नाही, आपल्याला काय माणूस महत्वाचा आहे.
भूमिका कितीही बदला, आमच्यासाठी माणूस महत्वाचा आहे असं यांच्या प्रतिक्रियेतून समजतंय. यांना पक्षाची काही घेणं देणं नाही, जो काम करेल तो निवडून येईल ह्या दृष्टिकोनातून ते पाहतायत. पाहत राहा पॉलिटिकल खिचडी.